आजकाल मराठ्यांचे नवे देव झालेत. बाबा, नवे देव झालेत मराठ्यांचे. जरांगे पाटील मराठ्यांचा नवा देव आहे. तुम्हाला इतकं जळजळ मळमळ होण्याची गरज काय आहे? इतका का वास सुटावा अख्ख्या महाराष्ट्रात की कुठेतरी काहीतरी जळलंय अशी भावना निर्माण व्हावी? तुम्हाला जर तुमचा ओबीसीचा देव व्हायचा असेल तर काहीच करायचं नाही. जरांगे पाटलांनी काय केलं, 4 एकर शेती होती, 2 एकर इकली, घरी खायला राहिलं नाही म्हणून ते सासरवाडीत जाऊन खायला लागले तुमच्याच भाषेमध्ये. तसं तुम्ही तुमची प्रॉपर्टी विका, सगळी ओबीसी समाजाला लावून टाका आणि काय करा, तुम्ही पण असा 8-15 दिवस महिनाभर उपोषण करा, कडकडीत अन्न सोडा, पाणी सोडा आणि उपोषण करा, म्हणजे तुमच्यातली खरी तळमळ ओबीसीला दिसू द्या. मग तुम्हाला जरांगे पाटलांना जसं देव मानलंय त्याच्याही पेक्षा मोठा देव मानतील लोक तुम्हाला. तुमचे मंदिरं उभे करतील, तुमचे पुतळे उभे करतील, तुम्हाला नाही नाही ते करतील, पण तुमच्यामध्ये तेवढी ताकद, तेवढी धमक, तेवढी नियत, तेवढी लायकी, तेवढी क्षमता ह्या सगळ्या गोष्टी लागतात. त्या नसतील तर उगाच दुसऱ्यावर जळून काय फायदा आहे का? आणि विशेष म्हणजे तुम्ही जर त्या पद्धतीने तुमची सगळी प्रॉपर्टी विकली आणि तसे जर उपोषणाला बसले तर खोटं सांगत नाही, मी ओबीसीच्या म्हणजे ओबीसी माय असलेल्या मायच्या पोटचं लेकरू आहे, मी स्वतः तुमच्यासोबत येऊन बसतो आणि तुम्हाला देव मानतो आणि रोज तुमची पूजा करतो. फक्त तुमच्या धमक असेल तर तुम्ही काय करायचं, जरांगे पाटलांना जशी प्रॉपर्टी विकली तशी विकायची आणि 12 दिवस 15 दिवस उपोषणाला बसायचं. आणि नसली काही विषय नाही, माहित आहे अख्ख्या महाराष्ट्राला तुम्ही सगळं काऊन बोलायले काऊन नाही, त्याच्यामुळे मी एक्सप्लेन करत नाही. पहिला मुद्दा तुम्ही झालं, मराठ्यांचा देव जरांगे पाटील मानला आम्ही, मानतो आम्ही, पण या प्रश्नाचे उत्तर द्या. आणि तुमच्याकडे व्हिडिओ पोहोचणार 100% आणि तुमच्याकडे व्हिडिओ माझा maratha बांधव ओबीसी बांधव दोन्ही बी पोहोचवणार, कारण त्याला बी कळून चुकलंय की ज्याला तुम्ही मराठ्यांचा देव म्हणाले त्यांना देवत्व कसं निर्माण केलं, कसं पैदा केलं आणि तुम्ही देव का होऊ शकत नाही, या दोघातला फरक जे आहे की नाही ते सगळ्या maratha बांधवाला आणि सगळ्या ओबीसी बांधवाला कळलं. त्याच्यामुळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत 100% पोहोचणार. व्हिडिओ युट्यूबला आला की घंट्याभरातच पोहोचणार, त्याची काळजी करू नका. फक्त उत्तर काय द्यायची ते ठरवून ठेवा. आता तुम्ही दुसरी एक गोष्ट म्हणलात की जरांगे पाटील म्हणले की मी जेलमध्ये पिठलन भाकर खाल्ली, बेसन भाकर खाल्ली. तुम्ही त्याच्या पुढचे निघालात. तुम्ही म्हणले पाटील मी फक्त बेसन भाकर नाही, त्याच्या संग कांदा बी ठेचून खाल्लाय. पण साहेब हे सांगताना जरा कारण बी सांगाव ना जेलमध्ये जाऊन पिठलं भाकर खाण्याची. तुम्ही म्हणजे काय स्वातंत्र्य युद्धासाठी जेलमध्ये गेले होते का ओबीसी बांधवांच्या भल्यासाठी गेले होते का ओबीसीच्या एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही खूप मोठं आंदोलन केलं आणि तुमच्यावर राजकीय द्वेषातून एखादी कारवाई करण्यात आली म्हणून गेले होते? सांगायचं ना साहेब की मी तेलगी घोटाळा केलता म्हणून जेलमध्ये गेलतो, मी महाराष्ट्र सदन घोटाळा केलता म्हणून जेलमध्ये गेलतो, मी ओबीसी समाजासाठी नाही तर मी हजारो कोटी रुपये कमवण्यासाठी, हजारोची प्रॉपर्टी हडप करण्यासाठी गोरगरिबाचे पैसे खाल्ले आणि म्हणून मी जेलमध्ये गेलो, असं सांगायचं ना साहेब. तुम्ही अर्धवट नका ना सांगू. चला तुमचं वय खूप झालंय, अर्ध विसरले असाल तुम्ही, फक्त पिठलन भाकर संग कांदाच लक्षात राहिला, पण ते कांदा कशासाठी खाऊ लागला ते वांदा तुम्ही विसरून गेले, हे तुमच्या लक्षात नसेल राहिला, आम्ही समजून घेतो. तुमच्या दम असेल तर परत पुन्हा तुम्ही एकदा पुढच्या भाषणात सांगा की मी जेलमध्ये पिठलन भाकर खाऊन खाल्लं, तुमच्यावर काय आरोप होते, तुम्ही ओबीसी समाजासाठी जेलमध्ये होते की स्वतःची खळगी, स्वतःचं पोट आणि स्वतःची प्रॉपर्टी कमावण्यासाठी जेलमध्ये होते, एकदा सांगा. झाला तुमचा दुसरा आरोप. फुसकेबार सगळे तुमचे, निव्वळ कुम्मट, काहीच नाही, तुमच्याकडून अपेक्षाही नाही समाजाला काही, तुमच्याही नाही आमच्याही नाही, कोणालाच नाही. ज्यांना आयुष्यभर पैसे खाल्ले आणि ते पैसे पचवण्यासाठी पुन्हा एकदा शेवटच्या क्षणाला पार्टी बदलली आणि सत्ताधारी संघ गेले, त्याच्याकडून अपेक्षा तरी काय ठेवा माणसा. चला तुम्ही तिसरा एक प्रश्न पुन्हा पुन्हा आणखी एक काय केलं तुम्ही, एक आणखी आरोप केला की म्हणे तुझ्यासारखं सासऱ्याच्या घरी तुकडे मोडत नाही. जेलला काय म्हणतात माहिती आहे तुम्हाला? आपल्या मराठी भाषेत सासरवाडीच म्हणतात. त्यांनी तरी लेकरा बाळासहित सासऱ्याच्या घरी तुकडे मोडले, ते बी हक्काचे. तुम्ही तर बिना लेकरा बाळासहित, बिना घरादारासहित सासरवाडीत जाऊन 2 वर्ष तुकडे मोडले, हे बी सांगा. पण त्याच्या पुढच्या जाऊन सांगतो, तुम्ही संविधानाची गोष्ट केली, तुम्ही असं म्हणलेत की ओबीसीला 40 म्हणजे ओबीसीला कलम 340 नुसार आरक्षण मिळालेलं आहे, संविधान आहे, संविधानानुसार सगळं होईल, मराठ्यांचं पण आम्ही स्वागत करू, पण त्यासाठी मागासवर्गीय आयोगाने हे केलं पाहिजे, तसं तसं ढमकं टमकं तुम्ही संविधानाच्या गप्पा खूप मारल्या. मग साहेब तुम्हाला एक संविधानातला साधा नियम सध्या शासनानं केलाय की मुलींना सुद्धा बापाच्या इस्टेटमध्ये, प्रॉपर्टीमध्ये अर्धा म्हणजे निम्मा वाटा असतो. मग तुमची संविधानावर श्रद्धा नाही का? तुम्ही संविधानातले कायदे किंवा शासनाने केलेले कायदे नियम मानत नाहीत का? मग जर जरांगे पाटील त्यांच्या बायको संग समजा त्याच्या सासरवाडीत राहत असतील आणि तिथले कुटके खात असतील तर त्याचा त्याच्यावर अर्धा हिस्सा नाही का? म्हणजे तुम्ही इथल्या समस्त महिलांचा आणि समस्त स्त्री जातीचा अपमान नाही का केला? म्हणजे तुमची इच्छा नाही का की जे शासनानं कायदा केलाय की महिलांना अर्धा वाटा वडिलांच्या संपत्तीत मिळावा, तो मिळू नाही, तो घेऊ नाही, ते हीन आहे, वाईट आहे, अशी तुमची इच्छा आहे का? नसल आणि तुमच्या बुडात पुन्हा दम असेल तर तुम्ही सगळं समस्त महिलांची माफी मागितली पाहिजे की मी जरांगे पाटलांना असं म्हणलो की ते त्याच्या सासरवाडीत जाऊन कुटके खायलेत, याबद्दल तुम्ही पुन्हा एकदा माफी मागितली पाहिजे. पण तुम्ही मागणार नाही. तुम्ही हे सुद्धा अनावधानानं बोललेत, कारण तुमचं वय झाले, तुम्हाला तेवढं लक्षात राहत नाही. असो, काही घोर नाही, काही अडचण नाही, आम्ही समजून घेतो. पण साहेब तुम्हाला जरासं तरी काय वाटत असलं तर तुम्ही परत एकदा पाहावं की आपण जे बोललो ते महिलांच्या हिशोबाने, संविधानाच्या हिशोबाने, कायद्याच्या हिशोबाने योग्य आहे का? आणि तेही तुम्ही छाटछूट माणसं नाहीत. पुन्हा तुम्ही सध्या संविधानिक पदावर आहेत, एका पक्षाचे आमदार, मंत्री आहेत, तरी सुद्धा बरं चला असो, ठीक आहे, होऊ द्या, झालं असेल वयानुसार, त्याच्या पुढे जातो साहेब. आणखी काही तुमचे आहेत ना बरेचसे. आणखी तुम्ही काय केलं, मराठ्यांना हजारो कोटी वाटले म्हणले, तुम्ही आरोप केला आहे की नाही? तुम्ही म्हणले मराठ्यांना हजारो कोटी वाटले. बाबा मराठ्यांना वाटायसाठी जे पैसा शासनानं दिला त्याच्यासाठी कोणाची नाही याच्याबद्दल काही आपल्याला माहिती नाही. घ्यावी, चांगल्या पद्धतीने घ्यावी. कारण काय माहितीये का, जो पैसा वाटला तो उपकार केला नाही. जे शासन चालवतं, जे सरकार चालवतं, त्याचं कार्यच आहे की ज्याला ज्या ज्या पद्धतीनं संविधानिक कायद्यानुसार किंवा नियमानुसार जे द्यायचं ते द्यावंच लागतं. तुमच्या 60,000 कोटीतला काही 5 पैसा सरकारने घेऊन त्याच्यातला मराठ्यांना दिला का? ते तर जाऊ द्या साहेब, तुम्ही स्वतः तरी तुमच्या पैशातला, तुमच्या प्रॉपर्टीतला रुपया कधी ओबीसीला लावलाय का? आताही तुम्ही जे फिरताय ना सभा घ्यायसाठी, सरकारचं डिझेल वापरताय, सरकारचं. manojjarange Patil स्वतःच डिझेल वापरतोय, स्वतःच्या घरातून स्वतःच्या पैशातून खर्च करतोय आणि हिंडतोय प्रॉपर्टी इकून. आणि तुम्ही आता जे ओबीसीचे एल्गार मेळावे फिळावे घ्यायला हिंडायलेत ना, ते सुद्धा शासकीय पैशावर. तुमची दीड दमडीची लायकी नाही की स्वतःचा पैसा खर्च करावा. मग कशाला उगा मराठ्याच्या नादी लागताय, कशाला उगा ओबीसी बांधवामध्ये maratha बांधवामध्ये भांडणं लावून देताय, कशाला उगा लोकांना पेटवताय? संविधानिक मार्गाने लढतोय, लढू द्या ना, ठीक नाही? त्याच्यापेक्षा पुढचं महत्वाचं जाऊन सांगतो आणखी पुन्हा. आणखी एक तुम्ही काय आरोप केलाय की बाबा म्हणले की आंतरवल्ली सराटीमध्ये पोलिसांवर दगडफेक झाली, पोलिसांवर मार झाला आणि म्हणले पत्रावर दगड आणून ठेवले होते, असं सगळं प्लॅनिंग सांगितलं तुम्ही. साहेब तुम्ही इतके हुशार आहेत, तुमच्याकडे गृहमंत्री पद आहे, मग तुम्ही त्यांना का नाही सांगितलं की बाबा रे इथं पोलीस पाठवू नका म्हणून? तुम्ही एका मिनिटात घोटाळा झाला, भ्रष्टाचार झाला की एका मिनिटात पोलिसांना फोन लावता, तुम्ही वकिलांना फोन लावता, पूर्व जामीन घेता, 5 घंट्याच्या आत तुमच्याकडे अटकपूर्व जामीन येते आणि तुम्ही अंतरवल्ली सराटीमध्ये पोलिसांना मारणार आहेत, घरावर दगडा आणून ठेवलेत, एवढं सगळं तुम्हाला माहित झालं, पण तुम्ही गृहमंत्र्यांना सांगितलं नाही, पोलिसांना अलर्ट केलं नाही. एवढा सगळा प्लॅन तुम्हाला माहित होता तरी तुम्ही काहीच केलं नाही. म्हणजे एकतर तुम्हाला हे काहीच माहित नाही, तुम्ही नुसतं फेकाफेकी करायले. आणि जर फेकाफेकी करत नसतील, तुम्हाला खरंच माहित असलं असतं तर तुम्ही सांगितलं नसतं का? बरं, त्याच्याही पुढचं जाऊन सांगतो. तुम्ही म्हणले जरांगे पाटील 3 वाजेपर्यंत घरात लपून बसले पोलीस आल्यावर. साहेब काल बोलायला होता, तुमचा वाढदिवस होता साहेब, तुम्ही वाढदिवसाच्या दिवशी कुठे गायब होत होतो? काय सिक्युरिटी, काय ते माणसं, तुमचे कार्यकर्ते बाहेर बोंबलून बोंबलून गेले की bhujbal साहेब, bhujbal साहेब, bhujbal साहेब. bhujbal साहेब दरवाजात सुद्धा आले नाही हो, खिडकीत सुद्धा आले नाही हो. मग कोण शेपूट घातली आणि कोण भित्र आहे एकदा कळू द्या की साहेब सगळ्यालाच. म्हणजे आपल्या घरी नाही दाना आणि फुकटचा बाजीराव म्हणा, अशा पद्धतीचं काम झालं. आमच्या इकडे तुम्ही एक शेर मारला साहेब, जबरदस्त शेर होता. काय होता ते तुमचा शेर? लष्कर भी तुम्हारा. ते तर मला असं वाटू लागलं कांदा ले लो, भाजी ले लो, पण तरी सुद्धा तुमचा शेर होता म्हणे ते आम्ही समजून घेतला की काय होतं ते, लष्कर भी तुम्हारा, सरदार भी तुम्हारा. आमच्या इकडे एक म्हण आहे साहेब, आम्ही शेरो शायरी करत नाही, आम्ही maratha माणसं, आम्ही कुणबी माणसं. आमच्या भाषेत, आमच्या मातीत अशा म्हणी येतात. कशा म्हणी माहिती आहे का? नाक कापलं तरी भोक शिल्लक. त्यातलेच तुम्ही भ्रष्टाचारासाठी जेलमध्ये गेले, तुम्ही ओबीसी साठी नाही तर स्वतःसाठी करोडोचे घोटाळे केले, तरी सुद्धा तुम्ही नाक कापून भोक शिल्लक असल्यासारखं जनतेच्या समोर. बरं, तुम्ही त्याच्यात पुन्हा सांगायले की मी कांदा भाकरण पिटलंच नाही तर त्याच्यासोबत फोडून कांदा खाल्ला. याच्यासाठी बी आमच्या इकडे म्हण आहे. म्हण अशी आहे की बेश्रमाच्या रिकामी जागेत पाला, रिकामी जागा कळते ना, बेश्रमाच्या रिकामी जागेत पाला नरम लागला किती बी घाला. अशा प्रकारच्या म्हणी आहेत आमच्या इकडे की ज्या वापरल्या जातात. तुमच्यासाठी नाही, आमच्या इकडे सांगायला की बेश्रम लोकांसाठी वापरतात. तुम्ही आदरणीय आहात, तुम्ही वयोवृद्ध आहात, तुमच्याबद्दल मला नितांत आदर आहे. आणि तुम्ही जे काय बोललात आज ते वेगळ्या तळमळीनं, वेगळ्या जळजळीनं, वेगळ्या मळमळीनं बोललात. कदाचित तुमचं वयही खूप झालं, तुमच्या लक्षात राहत नसेल आपण काय बोलायलो काय नाही, किंवा मग मनोज जरांगेंना लोकांनी देव मानलं आणि मला मानत नाहीत म्हणून कदाचित तुमचं संतुलन बिघडलं असेल म्हणून तुम्ही बोलले असाल. बरं, त्याच्या पुढे जाऊ. आणखी तुम्ही काय म्हणला होता की मराठ्यांनी घरं जाळली. ज्यांची घरं जळाली, ज्यांची ऑफिसेस जळाली, त्यांनी पत्रकार परिषदा घेऊ घेऊ सांगितलं की maratha आंदोलनाचा आणि या घरं जाळण्याचा काही एक संबंध नाही. मग तुम्हाला इतकी कळवळा, इतका पुळका, हे नेमकं काय चाललंय याच्या मागे की तुम्ही वारंवार म्हणता मराठ्यांनी घरं जाळली, मराठ्यांनी घरं जाळली, मराठ्यांनी घरं जाळली? हा, कशामुळे? तेही तुम्ही एका संविधानिक पदावर असताना, तेही तुम्ही मंत्री असताना, तुम्ही जर भर सभेतून असे चिथावणीखोर आणि दोन समाजात तेढ निर्माण होईल असे जर तुम्ही वक्तव्य करत असाल आणि तुमच्याकडे तसे पुरावे नसतील तर गृहमंत्र्यांनी काय करावं? एकतर स्वतः राजीनामा द्यावा, नाही तर याला अटक करावं. की जे लोक ज्याचं घर जाळलं तेच म्हणतात की हे सगळे बाहेरचे लोक होते, याच्यामध्ये maratha आंदोलक नव्हते, आणि हे माणूस बोंबलू बोंबलू सांगायला की मराठ्यांनी घरं जाळले, म्हणजे या माणसाच्या डोक्यावर एक तर परिणाम झालाय, याला दवाखान्यात नेणं खूप गरजेचं आहे किंवा यांच्यावर ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे, नाही तर मग याला अटक करणं गरजेचं आहे. असं मी नाही, सर्वसाधारणपणे तुमच्या वक्तव्यावरून म्हणतोय, सगळा समाज सगळेच म्हणत आहेत. बरं, त्याच्यापेक्षा महत्वाची गोष्ट तुम्ही काय म्हणले की सकाळी 11 वाजता राऊत माझ्याकडे होते, गृह म्हणजे मंत्रालयामध्ये माझ्या सदनामध्ये बसलेले होते आणि 11 वाजता सोळंकेचं घर पेटवलं. तेव्हा मी राऊतांना म्हणले की राऊत तुम्ही जा, तुमचं हॉटेल पेटून देणार आहे. म्हणजे सकाळी 11 वाजता तुम्हाला माहित झालं की राऊताचं हॉटेल पेटून देणार आहेत म्हणून, शहरापासून बाहेर असलेलं 10-12 किलोमीटरचं. पण तुम्ही ते गृहमंत्र्याला सांगितलं नाही, तुम्ही SP ला सांगितलं नाही, तुम्ही कोणाला सांगितलं नाही. आणि 4 वाजता तुम्ही 11 वाजता म्हणले की 4 वाजता लगेच घर जळालं. म्हणजे साहेब या प्लॅन मध्ये कोणाचा सहभाग आहे? प्लॅन घडण्याच्या तुम्हाला जर 5 तास आधी माहित असेल की हे असं असं होणार आहे, म्हणजे गृहमंत्र्यांनी सरळ सरळ तुम्हाला ताब्यात घ्यायला पाहिजे पोलिसांनी आणि विचारायला पाहिजे तुम्हाला 11 वाजता कळलं कसं की राऊतांचं घर जळणार आहे म्हणून. तुम्ही भर सभेमध्ये या एल्गार मिटिंगला सगळ्या मीडिया समोर सगळ्या समोर म्हणलेत की मला 11 वाजता कळालं की राऊतांचं घर किंवा हॉटेल जाळणार आहे, तर मी राऊतांना पाठवलं. याचाच अर्थ तुम्हाला त्या कटाबद्दल सगळी माहिती होती. ती माहिती तुम्हाला कशी होती आणि का होती याची चौकशी गृह मंत्रालयानं करणं खूप गरजेचं आहे. नाहीतर तुम्ही तरी याचं समोर येऊन स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे. नाहीतर पुन्हा एकदा कांदा भाकर पिठलं तुमच्या नशिबी येणार एवढं खरं आहे. त्याच्या पुढे जाऊ आपण. अजून तुम्ही एक आरोप केला, काय म्हणले की बाबा म्हणले इथून पुढे म्हणजे maratha समाजाला सरसकट असे कुणबी प्रमाणपत्र वाटले की एका दिवशी 2000, मग 3000, मग 5000, मग 12,000, मग 15,000. बरोबर आहे तुमचं म्हणणं, असे वाटले. जर ते त्याच्यावर लिहिलेलंच असेल तर याचा अर्थ असा आहे की इथं काम करणारा तहसील पासून कलेक्टर पासून तर सगळ्याला सगळी व्यवस्थाच भ्रष्ट आहे. म्हणजे तुम्ही ज्या सरकारमध्ये काम करताय त्या सरकारच्या मुख्यमंत्र्यापासून चपराशापर्यंत A to Z माणसं भ्रष्ट आहेत आणि ते सगळे जण खोटे प्रमाणपत्र देत आहे. मग तुम्ही त्या सरकारमध्ये का? जर हे खोटं असेल तर तुम्ही चपराशापासून तर सगळ्या कलेक्टर पासून तर सचिवापर्यंतच्या सगळ्या सेवकांची, सगळ्या नोकरदाराची, सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची माफी मागा. आणि जर तुम्हाला माफी मागणं होत नसेल तर तुम्ही तो भ्रष्टाचार आहे म्हणून ते मान्य करा आणि या सरकारमधून बाहेर पडा. हे तुम्हाला ओपन चॅलेंज आहे. आणि या सगळ्याचे सगळे जे तुम्ही आरोप केले त्या सगळ्या आरोपांवर मी जे प्रतिप्रश्न विचारलेत, तुमच्या बुडात दम असेल ना त्याचे उत्तर द्या. राहिला प्रश्न तुमच्या भाषणाला आणि तुमच्या याला ओबीसी समाज मानणार नाही. ओबीसीतला एकही माणूस तुमच्या बाजूने नाही, कारण त्या सगळ्याला माहिती आहे की ओबीसी करू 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 तुम्ही सगळ्या समाजाला लुटले, ओबीसी समाजाला, आणि स्वतःची घरं भरली, प्रॉपर्टी कमवली. कशा प्रकारे एक भाजी विकणारा माणूस 7,000 कोटीचा मालक होते हे सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे तुमच्यामध्ये जर खरंच थोडीफार शिल्लक असेल जनाची नाही मनाची, तर तुम्ही ताबडतोब मी विचारलेल्या सगळ्या प्रश्नाची उत्तर पत्रकार परिषद घेऊन द्या. व्हिडिओ तुमच्याकडे जाणार, 100% जाणार, तोही एका दिवसातच जाणार. फक्त उत्तर द्या, नाही तर पुढच्या सभेत बोलताना विचार करून बोला. एवढी तुम्हाला कळकळीची विनंती करतो आदरणीय छगनरावजी bhujbal साहेब, आणि थांबतो. जय जिजाऊ, jayshivray.